रंगा येई ओ येई ओ, भेटा ये ठाई माझे कृष्णा ये कान्हा ये, वैकुंठवासिनी ओ जगत्र जननी ओ, तुझा वेदू माझे मनी ओ. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कटीकर विराजित मुकुट रत्न जडित पीतांबरू कशिला, तैसा एका धावत विश्वरूप विश्वंभरे, कमळ नयने कमळाकरे ओ, तुझे ध्यान लागो बाप रखुमा देवीवरी ओ. परिसाचे अंगे सोने झाला विळा, वाकनिया कळा हीन नव्हे, अंतरी पालट घडला कारण, मग समाधान तोची गोड. पिकलिया सैंद पूर्वकर्मानये, अवेरू तो घडे काय काय घडे मग. तुका म्हणे आणा पंगती सुगरण, पृथक ते गुण केले पाके. संगत संगत जेथे प्रत्यक्ष परमात्म्याची आहे महाराज. पिकलिया सैंद पूर्व कर्मानये, कडू सेंदळी सुद्धा पिकली तर पुन्हा तिथला कडूपणा निघून जातो महाराज, गोड वाट लागायला लागते. परिसाचे अंगी सोने झाला विळा, वाकनिया कळा हीन नव्हे. विळा होता म्हणून काय झालं, संगत परिसाची लागली, सोनच होऊन गेला महाराज. तेथे जीव अज्ञात असा किती वेळ राहिलो? प्रत्यक्ष परमात्म्याची संगत आहे. त्या संगतीमध्ये जीवाचा उद्धार व्हायला वेळ असा किती लागणार आहे महाराज? नाहीतर प्रसंग काय, उपदेश करण्याची ती जागा आहे का? अहो कुरुक्षेत्र आहे, प्रतिपक्षानं शत्रुपक्षानं पितामह भीष्मांनी शंखनाद केलेला आहे. आता फक्त ते आव्हान पेलून इकडून शंखनाद करून काही क्षणात युद्ध सुरू होणार आहे. आणि अशा प्रसंगी भगवंत अर्जुनाला उपदेश करत आहेत आणि तो उपदेश अर्जुनही शांत चित्तानं ऐकत आहे. प्रत्यक्ष मृत्यूची लटकती तलवार डोक्याच्या वर आहे. असं असताना सुद्धा अर्जुनाच्या ठिकाणी अभय निर्माण करण्याचं काम भगवंत करत आहेत. अहो कसं भय वाटेल?
प्रत्यक्ष त्रैलोक्यनाथ उपदेश करण्याकरता साक्षात समोर उभा आहे, ढाल म्हणून पुढे आहे. पायकू पाठीशी घातला, आपण पुढा उभा राहिला. अर्जुनाला माग घेतलाय, ढाल झालाय महाराज भगवंत. आणि ज्याचं संरक्षण करण्याकरता प्रत्यक्ष परमात्मा आहे त्याला भीती कसली वाटणार आहे हो? परमेश्वर कळायला पाहिजे. अर्जुनाला सुद्धा परमेश्वर कळायला उशीर लागला. नामदेवरायांना तेच झालं महाराज. प्रत्यक्ष पांडुरंगाशी संवाद साधणारे नामदेव पण फक्त मंदिरापुरतेच मर्यादित त्याला वाटले. पण जेव्हा तीर्थाटनामध्ये अपमानित होऊन आले त्यावेळेस भगवंत म्हणले की गुरु हा केला पाहिजे. मग विठोबा खेचरकडे गेले आणि गुरुमंत्र घेतला. सर्वाभूती पाहे एक वासुदेव. आणि परीक्षा घेण्याकरता, गुरुमंत्राची परीक्षा घेण्याकरता प्रत्यक्ष हा परमात्माच नामदेवरायाच्या समोर आला, पण श्वान रूपानं आला. केशव श्वान रूपे आला, रोटी घेऊन पळाला सर्वाभूती वासुदेव. नामदेवराय द्वादशीचा दिवस चंद्रभागेच्या तीरी वाळवंटामध्ये नैवेद्य करून बसले. आता नैवेद्य भगवंताकरता दाखवणार, तेवढ्यात कुत्रा आला आणि नैवेद्याला केलेली रोटीच घेऊन पळाला. केशव श्वान रूपे आला, रोटी घेऊन पळाला सर्वाभूती वासुदेव. हाती घेऊन तुपाची वाटी, नामा धावे श्वाना पाठी, तूप घे गा जगजेठी, कोरड्या रोट्या का खासी. अरे देवा देवा थांब जरा, तूप घे, कोरड्या रोट्या का खातो. तव श्वान हसूने बोलिले, नामा तुआ कैसे रे कडले, हेरू मने खेचरे उपदेशिले सर्वाभूती वासुदेव. माझ्या गुरुनं सांगितलं देवा, सर्व भूतमात्रांमध्ये भगवंत स्थित आहे. नामदेवरायांना सुद्धा गुरुकृपा झाल्यावर, गुरुमंत्र घेतल्यावर भगवंत कळाला महाराज. भगवंताची व्यापकता कळाली. तेच अर्जुनाला कळावं याकरता भगवंताने श्रीमद भगवद्गीता अर्जुनाला उपदेशिली. आपला आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कर्मशा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली 330 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ये अभ्यासी जे दृढ होती ते भरवसेने ब्रह्मत्वा येती, हे सांगतियाची रीती कळले मज. देवा, तुम्ही जे सांगतायत ना ते मी स्थिर चित्तानं ऐकलंय, एकाग्र चित्तानं ऐकलंय. ये अभ्यासी जे दृढ होती, कारण हा जो तुम्ही मार्ग सांगितला त्याचा दृढ निश्चयाने जर अभ्यास केला तर खात्रीने ब्रह्मत्वाला पावता येईल, हे आपल्या सांगण्याच्या रीतीवरून मला कळले. म्हणजे अजूनही पूर्ण अर्जुनानं स्वीकारलेलं नाही. युद्ध अर्जुनाला करायचंच आहे, पण तू सांगतो म्हणून मी करणार आहे, या स्थितीपर्यंत अर्जुनालाही भगवंताला घेऊन यायचं आहे. कारण त्याचं यश आणि अपयश याचं खापर ते तुझं तूच बघून घे, हे अर्जुनाला अप्रत्यक्ष रीते भगवंताला सांगायचं आहे. म्हणून मोठ्या हुशारीनं अर्जुन भगवंताच्या या सांगितलेल्या योगाभ्यासावर भाष्य करतोय अर्जुन की ये अभ्यासी जे दृढ होती ते भरवसेने ब्रह्मत्वा येती, हे सांगितलं याची रीती कळले मज देवा, कळलं मला, कळलं, पण मी आता अनुकरण करतो, याची कबुली मात्र अर्जुनाने या ठिकाणी दिलेली नाही. आजचं चिंतन याच ठिकाणी आपण थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.